नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरातील रेल्वे स्टेशन जवळ राहणाऱ्या तरुणाचा मोटरसायकल अपघातात मृत्यू. मोटरसायकलवरील ताबा सुटल्यानं झाडावर आदळून झालेल्या अपघातात जयसिंगपूर येथे रेल्वे स्टेशन जवळ जवळ राहणारा एक जण ठार झालाय. दानोळी जयसिंगपूर मार्गावर ही दुर्घटना घडली. बिपिन बाबगोंडा पाटील, वय चव्वेचाळीस, राहणार रेल्वे स्टेशन रोड, जयसिंगपूर असं मृताचं नाव आहे. या घटनेची नोंद जयसिंगपूर पोलिसात झाली आहे. याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाण्यातून मिळालेली अधिक माहिती अशी की गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास बिपिन पाटील हे हिरो स्प्लेंडर मोटरसायकलवरून वडगावकडून दानोळी मार्गे जयसिंगपूरकडे येत होते. दरम्यान ताबा सुटल्यानं रस्त्यालगत असलेल्या झाडावर मोटरसायकल आदळली. या अपघातात बिपिन पाटील गंभीर जखमी झालेत. त्यांना तातडीनं उपचारासाठी येथील खासगी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय सूत्रांनी सांगितलं. मयत बिपिन पाटील यांचा मृतदेह शिरोळ येथे शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, भाऊ, बहीण असा परिवार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.